माझ्या जनाबाईने देवाला शिव्या दिल्या, अधिकार. तसं आज जगद्गुरु तुकोबरा देवासमोर उभे आहेत. हे देवा, हे प्रभू, हे पांडुरंगा, एक तुला माझी विनंती. आणि बघा बरं का सज्जन हो, हे विश्वामधले प्रत्येक संत, संतांना असं जर पाहायला गेलं, संतांना काय नसते, आस नसते, आस. बरं का ताई, संतांना आसच नसते. आणि ज्यांना आस असते ना महाराज, तो संतच नाही बघा. चित्ती नाही आस त्याचा पांडुरंग दास.
पांडुरंगदास.
अरे ज्याच्या चित्ता म्हणजे महाराज आसच नाही आस. आस अधिक न बरोबर आस न. बघा आता आपण आलोत पंढरपूरला, आपण आलोत ना पंढरपूरला, तर आपली आशा घरची सुटली पाहिजे. कुठली आशा? घरची. कमीत कमी काला होऊस तर, बरोबर ना? कमीत कमी महाराज काला होईपर्यंत आपली घरची आशा काय झाली पाहिजे नाना? सुटलीच पाहिजे, नाही का? बरोबर ना? आपली सुटली का महाराज? आम्ही आलोत, आमची आशा खरंच सुटली. आणि खरंच महाराज तुम्ही एवढे जे आलात ना, आणि आता जर खरं जर पाहायला गेलं तर सध्याच्या हल्ली काळामध्ये आता दिवस कोणते चालू येतं? कामाचे. बरोबर आहे. जर पाऊस नसता पडला तर महाराज माझे शेतकरी बांधव, महाराज प्रत्येक शेतकरी आज वावरामध्ये राब राब कष्ट करतोय महाराज. कोणाचं वखरणं चालू आहे, कोणाचं नांगरणं चालू आहे, कोणाच्या महाराज फुल्या पाडणं चालू आहे, कोणी महाराज सरकी लावतो पाण्यावर. हां, म्हणजे कामं चालू राहिले असते आता, पण पावसामुळं हे बघा तुम्ही एवढे घरचे कामं सोडून या ठिकाणी आलात. बरोबर आहे महाराज, तुम्ही चित्तामध्ये आस नाही घरची, तुम्ही घरची आस घरी ठेवून आलात म्हणून तुम्ही पंढरपूर या ठिकाणी आलात. बघा बस एकच करायचं महाराज, देवाला आपण सतत विनंती करायची, हे देवा, हे प्रभू, मला खरोखर उभ्या आयुष्यामध्ये तुझा विसर होता कामा नये. नव्हे नव्हे हे प्रभू, मी तुला जे बोलतोय ना, तुला जे मी विनंती करतोय ना, तर ही माझी विनंती तू पूर्ण कर. जर प्रामुख्याने जर पाहायला गेलं तर संतांना आस नसते, आस. माझा विषय चालला आस. आणि ज्यांना आस असते महाराज तो संतच नाही. बघा बघा माझे भक्तनाम संत असणारे, बघा संत म्हणा भक्त म्हणा एकच. ज्या भक्ताला आसे महाराज तो भक्तच नाही. गेली आशा पाश निवारोने, गेली आशा पाश
निवारोने गेले आशा पास, निवारोने गेले आशा
भक्त
वा वा, गेले आशा पास निवारुनी. खरं जर पाहायला गेलं माझ्या प्रामुख्याने संतांना आस नसते, पण आजच्या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय देवाकडे आले, ती बी आस घेऊन आले तास. बरं का देवा, माझी आस आहे आस. इकडं तर महाराज काय म्हणले, गेली आशा पास निवारोनी. जे खरे भक्त असतात ना महाराज, त्यांना खरोखर आसच नसते आस. पण आज या ठिकाणी जगद्गुरु तुकोबाराय देवासमोर आस घेऊन गेले तास. बघा संतांची आशा आणि तुमची आमची आशा फरक आहे. विठाला विठाला विठाला.
विठ्ठला
हो हो, हे बघा तुमची आमची आशा आणि संतांची आशा. आपली काय आशा असते? ल्यावे खावे बरे असावे सदैव,
यावे कावे बरे आशा देखा,
ल्यावे खावे बरे असावे सदैव.
यावे खावे बरे आशा
हे हेची करी हाव संसारिक, हेची करी हाव संसारिक.
आए तरी आलो संसारा, तरी आलो संसार.
वा वा वा, संसारिक हेची करी हाव संसारिक, ल्यावे खावे. बघा महाराज, आपली आशा काय असते, आपले हाव काय असते, आपली आशा काय असते. आपल्याला असं वाटतं महाराज, प्रत्येक जीवाला असं वाटतं ल्यावे म्हणजे आमच्या अंगावर कपडे चांगले असावे. ल्यावे म्हणजे अंगावर कपडे घालायला. ल्यावे खावे, आम्हाला खायला पण चांगलं असावं. बरे असावे सदैव, बस हेच करी हाव संसारिक. ही तुमची आमची आशा आहे. पण माझे संताची आशा काही वेगळी आहे मायबाप. माझे संत आज घेऊन जे आले देवासमोर, ती आशा काय संसारामधली नाही, ती आशा ही परमार्थामधली. बरं का देवा, हे प्रभू, मला तू खरोखर नाराज करू नको, मला तू उदास करू नको, तर काय कर, तू माझी आस पूर्ण करास. काय आशे महाराज, काय आशे संतांची? बस संतांची लई मोठी आशा नाही, एवढीच आशा आहे. कोणची आशा आहे माहिती आहे का? एक समर्पक प्रमाण तुकोबारायांचं की तुकोबाराय म्हणतात, बस देवा माझी एवढीच आशा आहे. कोणची आशा आहे? या उभ्या आयुष्यामध्ये सतत आणि अखंड तुझी वारी चुकता कामा नये. बरं का देवा, या उभ्या आयुष्यामध्ये पंढरपूर, कार्तिकी वारी, आषाढी वारी अजिबात चुकता कामा नये. बस याच्या व्यतिरिक्त माझी काहीच आशा नाही. हेची भावी माझी
माझे आस, हेची
होते होते काय होत नाही मै हो ना, तुला बिघडलं का ते? असं काय आशा आहे महाराज संतांची. प्रमाण दिलं महाराजांनी, हेची व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास. हा ना त्याला थोडा त्याला म्हणते सोर ज्ञान. वा वा, हे बघा बरं का श्रोते मंडळी, हे सोर ताल बघा तुम्ही हे पाहिले, हेची व्हावी माझी आस. लय जागेवर राहावं लागते ना ना नाही तर महाराज जर गेला बाजूला तर पब्लिक म्हणते महाराज तुम्ही तुला पाहून घेणं, आम्हाला काय माहिती तुझं प्रमाण कुठं चाललं ते. खरं आहे महाराज, ते तुमचं बी खरं आहे ते. इथं उभा आहे मी आणि माझं प्रमाण हुकलं, माझा सांगायचा विषयही हुकला. आणि जर तुम्हाला मी म्हणत असेल हा आपला काय चालला विषय, काय तो डोंबलं चाललंय सांग, लक्ष पाहिजे महाराज आपल्यावर बी. काय चालला विषय आपला, हेची भावी माझी आस. हे बघा प्रमाण चुकत असतं, काय होत नाही महाराज, चुकलं तरी आपण आपल्या घरचे माणसं आहे. ताई काल येताना म्हणजे मी काला कालच कीर्तन करून येताना, आता काल्याच्या कीर्तनामध्ये प्रमाण येतं काय, रंग निरांगत गुलगुला बोलत. मी असं पुढं प्रमाण म्हणलं, नेमकं माझ्या मागं एक म्हातारं उभं होतं, ते म्हातारं म्हणलं महाराज रंग निरांगत गंगुला बोलत. मागचं म्हातारं मागं पाय महाराज म्हणलं आग बाय बाय बाबा काय भानगड हे होते महाराज, तसं मग काय करावं आता, दात पडेत म्हणे. होतंय होतंय काय अडचण नाही महाराज. हे बघा प्रमाण पाठ असतं पण येत नसतं ते. महाराज म्हणतात बस देवा माझी एवढी आस आहे, काय आस आहे, हेची भावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वार करी वारी चुकू नेदी हरी. असं आपण सतत कोणाला म्हणलं पाहिजे, देवाला म्हणलं, देवा हे प्रभू बास माझी एवढी आशा आहे की तुझा खरोखर मी दास राहो जन्मजन्मी आणि अखंड सतत माझी वारी चुकतं कामा नये, एवढं आपण देवाला म्हटलं पाहिजे. आणि महाराज देवासमोर उभे जगद्गुरु तुकोबाराय आणि देवाला म्हणतात देवा हे प्रभू बास माझी आशे, काय आशे?
न धरी उदा.